समोरचा जो पाठी आहे आमचा पोरांना त्याने त्याला दम दिले याच्यानंतर कैलास क्वारंटायरसोबत दिसतात की तुझा हातपाय तोडणार आणि मला सांगितलं की साहेब असं मला ठीक आहे यात लोक बोलतात करत नाही पण ॲक्च्युल असं झाला त्याचा हात आणि पाय तोडणार मी जालनाच्या जनतेने एवढं सांगतो की ह्या जे माझ्या अपोनंट लोक आहे यांची दहश्यता एवढी आहे की आजच म्हणजे माझ्यासोबत फिरणार अक्षय मोरे असे हात आणि पाय तोडून टाकतो उद्या चुकीने हे जर निवडून आले तर काय होणार हे लक्षात म्हणजे मी काय म्हणतो की मतदान उद्या आहे गुंडाला मतदान करणार की चांगल्याला मतदान करणार हे तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला कातील पाहिजे का काबील पाहिजे काम करणं पाहिजे का क गुंडागडीत करणार हे तुम्ही ठरवून घ्या आणि म्हणजे एवढे दादागिरी दोन दिवस अगोदर तर त्याला थेट आलं ना आज केलं तर मला तर टोटल जालना बंद करायचं की रात्री बारा वाजू लागले आणि उद्या मतदान आहे म्हणून आम्ही ठीक आहे एच पी डीवायच पी कुलकर्णी सांगितलं की आम्ही अरेस्ट करतो म्हणजे गप्प बसतो नाहीतर आम्ही जालना बंद करण्याच्या मूडमध्ये होतो पण आता पोझिशन उद्या माझी निवडणूक आहे कारण मी काही जात पण अशा गुंडागर्दीला मी सज्जन जालनाच्या नगरकडे करतो मुद्द्याचे आता मुद्दे सोडून आता गुद्धेवर आले का गोष्ट नाही मुद्द्या सोडून गुद्द्यावर पण लोकप्रतिनिधी कसा पाहिजे उद्याच्या लोकांच्या डोक्यात तुम्हाला गुंड गुन्हेगार मारामारी करणारे लोक कोकण हडपणारे लोक साखर कारखाने हडपणारे लोक कशी लोक असे लोक पाहिजे की चांगला माणूस पाहिजे की बाई ठीक आहे जो माणूस चांगला काम करतो डेव्हलप त्याला हे लोकांना आता कळला पाहिजे लोकांना माझी सुधान जागरूक करून जनताने विनंती की उद्या तुम्हाला गुंडा पाहिजे का चांगला माणूस तुमच्या हातात आहे तुम्ही घ्या आहे मी इंद्रायणी थांबलो था, होतो तर मला मागून तिघ गाडीवर आले आणि डायरेक्ट मारहाण केली तिथे चालले गेले कोण होत ते काय ओळखीचं नव्हतं कार्यकर्ते कोणचे होते नाही कोणाचे कार्यकर्ते वगैरे मी असं सांगू शकत नाही कारण की मला डायरेक्ट मागून येऊन म्हणजे येत नव्हतं बांधलेलं होतं पूर्ण पॅक नाव ना ओळख ओळख पटली नाही नाही ओळख वगैरे काहीच नाही काणारच होतो माझा अक्षय विजयराव मोरे राहणार चन